नमस्कार मित्रांनो, मेगा भरतीशी संदर्भित सध्या विविध जाहिराती प्रसिद्ध होत आहेत आणि त्यामधीलच एक जाहिरात मित्रांनो या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी गट अ या पदाची जाहिरात या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे. आणि बरेच जण म्हणत आहेत की सर ही मेगा भरती आहे का? तर मित्रांनो ही मेगा भरतीमधला एक पार्ट आहे, म्हणजे मेगा भरती नाही, आपल्याला जास्तीत जास्त म्हणजे ग्रामसेवक, तलाठी, विस्तार अधिकारी अशा पदांची आपण वाट पाहतात. पण मित्रांनो ह्या भरतीसुद्धा, या भरतीची जाहिरातसुद्धा निघत आहेत आणि त्याचंच अपडेट मी आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. बरेच जण म्हणत आहेत की जर प्रत्येक गोष्ट तुम्ही मेगा भरतीशी जोडता तर मित्रांनो कारण हा मेगा भरतीचाच पार्ट आहे, त्यामुळे ही ॲड मी या ठिकाणी तुमच्यासाठी अपडेटसाठी देत आहे. आणि या ठिकाणी 877 पदे आहेत आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील सर्वसाधारण 279 पदे आहेत आणि महिलांसाठी 111 पद आहेत. या ठिकाणी आपल्याला जातवार आरक्षणसुद्धा दिसेल आणि या ठिकाणी 877 पद आहेत आणि या ठिकाणी क्वालिफिकेशन आहे ते MBBS हे क्वालिफिकेशन आहे. आणि यासाठी पदं पहा, भिषक आहे, बालरोगतज्ञ आहे, शल्य चिकित्सक आहे, स्त्रीरोगतज्ञ आहे आणि भूल तज्ज्ञ अशी ही 5 पदांसाठी एकूण 877 जागांसाठी ही जाहिरात सध्या प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो काही कमेंट्स असतील तर लिहू शकता. आणि मित्रांनो मी तुम्हाला जेव्हा मेगा भरतीची खरी ॲड म्हणजे आपल्याला जी अपेक्षित आहे, ज्याला आपण म्हणतो ना की ग्रामसेवक भरती, त्यामध्ये तलाठी, लिपिक, शिपाई, पोलीस भरती अशा जा येतील त्यावेळेससुद्धा अपडेट मित्रांनो देईल. पण सध्याचं हेच अपडेट आहे की ही 877 पदांची वैद्यकीय अधिकारी गट अ या पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि मेगा भरतीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.